सर्वांना जय भीम. महाराष्ट्रभर आपला युवा एल्गार सभांचा प्रोग्राम सगळीकडे चालू आहे आणि त्याच्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या सुद्धा मीटिंग्स ह्या चालू आहेत. त्याच अनुषंगाने आज अक्कलकोटमध्ये सभा झाली होती. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पक्षांतर्गत बैठकी आणि त्याचबरोबर एक कार्यकर्ता मेळावा या स्वरूपाचा एक कार्यक्रम आज आम्ही अक्कलकोट येथे पार पाडला आहे. याचाच लागून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढून जिंकण्याचा हा आमचा अजेंडा आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची भूमिका बऱ्याच वेळा स्पष्ट केलेली आहे की भाजप आणि भाजप सोडून जे मित्रपक्ष आहेत, म्हणजे भाजपचे मित्रपक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करू शकतो आणि हे युती करायचे अधिकार स्थानिक बॉडीजकडे म्हणजे जिल्ह्याच्या बॉडींकडे आणि शहरांच्या बॉडीकडे आहे आणि ते लोकल पातळीवरती युती करून इलेक्शन्स लढवल्या जातात. वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजाबद्दल खूप स्पष्टपणे नेहमीच भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीचा एक तांडा सामू चलो नावाचा एक कार्यक्रम आणि एक अधिवेशन सुद्धा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजासाठी केलं होतं. आपण जर बंजारा समाजाची खरी व्यथा बघितली तर आपल्याला कळेल की बंजारा समाज एक मोठ्या पद्धतीने मागास हा महाराष्ट्रामध्ये आहे, कारण तो VJNT मध्ये येतो. दुसऱ्या बाजूला जर आपण कर्नाटकाची परिस्थिती बघितली तर कर्नाटकामध्ये बंजारा समाज हा SC मध्ये येतो आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर बंजारा समाज हा ST मध्ये येतो. आणि जर मूळ आपण राजस्थानमध्ये बघितलं, जिकडनं बंजारा समाजाची म्हणजे जिकडनं मूळ हा बंजारा समाज येतो, तर राजस्थानमध्ये बंजारा समाजाला OBC status मिळतं आणि ह्याच्यामुळे बंजारा समाजावरती खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. तांड्यांवरती एक मागास परिस्थिती आली. त्याच्याहून महत्त्वाचं, बरेचसे बंजारा तरुण हे वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार म्हणून काम करताना दिसतात आणि ह्याच्यावरती एक पॉलिसी लेवलवरती वंचित बहुजन आघाडीने ऑलरेडी प्रोग्राम घेतला आणि त्याच्यावरती आम्ही काम करतच राहू. आपल्याला एक गोष्ट ठामपणाने मी सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्रामध्येच नाही तर ह्या देशामध्ये जातीमध्ये आणि धर्मामध्ये तिढा निर्माण करून त्यांच्यामध्ये वाद पेटवून त्याच्यावरती आंदोलन करण्यामध्ये आणि त्याच्यावरनं जो वाद पेटतो त्याच्यावरती स्वतःची राजकीय पोळी भाजणार याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी स्वतःची यंत्रणा वापरत राहते आणि त्याच पद्धतीने जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम हे भाजपने यशस्वीपणे महाराष्ट्रात करायचं सुरुवात केलेली आहे, असं एक चित्र आपल्याला दिसतंय. आधी हिंदू मुस्लिम, मग त्याच्यानंतर दलित वर्सेस मराठा आणि आता मराठा वर्सेस OBC असं एक मोठं चित्र भाजपने ठिकठिकाणी जातीमध्ये भांडण लावून उभं केलेलं दिसतंय. पण तुमच्या प्रश्नाचा ठराविक उत्तर द्यायचं असेल तर जेव्हा मागची लक्ष्मण हाक्यांची जी सभा होती ज्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी फोनवरती एक 2 मिनिटाचं भाषण दिलं होतं, ते भाषण जर आपण ऐकलं तर ते अतिशय महत्त्वाचं ठरेल, जिकडे त्यांनी म्हटलं होतं की आता OBC समाजाला जागृत होऊन स्वतःच्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढायची गरज आलेली आहे. आणि OBC समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे की आत्ताचं जे भाजप सरकार जे आहे त्यांनीच हा GR pass केला आहे ज्याच्यामधनं OBC तुमचं आरक्षण, मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी कोट्यामधनं मिळणार आहे, तर ओबीसींना आता स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी जागून लढायला लागणार आहे. बाळासाहेब त्यांची नेहमी भूमिका मांडत राहतात आणि बाळासाहेब त्यांच्या भूमिकेने मांडत राहतात. लक्ष्मण हाके बाळासाहेबांच्या भूमिकेवरती येत आहेत का हा प्रश्न तुम्हाला बघायचा आहे, तो आम्हाला पण बघायचा आहे. पण त्यांची भूमिका आहे, त्यांची भूमिका आहे. बाळासाहेबांची भूमिका ही ओबीसींसाठी आणि बहुजनांसाठी नेहमीच प्रामुख्याची राहिलेली आहे आणि ती त्याच पद्धतीची राहील. एका बाजूला मला खरं एका अर्थाने वाटतं की हे करणं योग्य नाही आणि दुसऱ्या बाजूला माझा थोडा तुमच्यावरती सुद्धा आक्षेप आहे, मीडियावरती, की चर्चा देवाभाऊंच्या बॅनरवरती नव्हती व्हायला पाहिजे, चर्चा त्या GR वरती व्हायला पाहिजे. 3 कायदेतज्ञ बोलवून हा GR supreme कोर्टमध्ये टिकणार आहे का? सुप्रीम कोर्टाच्या ज्या अटी होत्या त्या ह्या GR मध्ये पूर्त झाल्या आहेत का? सुप्रीम कोर्टनी जो डेटा मागितला होता तो या GR मध्ये दिला आहे का? हा चर्चा करणं जास्त महत्त्वाचं आहे, जी मीडियाचं जबाबदारी आहे, जी मीडिया पण कमी पडते असं मला वाटतं. आमच्या युतीबद्दल बोलायचं झालं तर मी परत एकदा स्पष्ट करतो, आमची युती ही प्रबोधनकार ठाकरेंच्या शिवसेनेच्या विचारांशी झाली होती. त्याच्यानंतर पुढे त्या पक्षाचं काय झालं ह्याचा माझा काही त्याच्याशी संबंध नाही. पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती होईल का नाही हा तो त्यांचा प्रश्न आहे. वंचित समूहांना त्यांचे प्रश्न त्यांचे प्रामुख्याने माहिती आहेत, वंचित समूहांना त्यांच्या अडचणी माहिती आहेत आणि ह्या ट्रॅपमध्ये ते अडकणार नाहीत आणि युती झाली की नाही झाली यांनी वंचित समूहांच्या जीवन मरणाच्या प्रश्नांवरती काही फरक पडणार नाही. हे तमाम तळागाळातल्या वंचित समूहांना कळले, त्याच्यामुळे याच्याकडे कोणी लक्ष पण नाही देत. आंबेडकरवादी चळवळ एकच आहे आणि आंबेडकरवादी विचार हे एकच आहे. वंचित बहुजन आघाडी एका राजकीय पक्ष आहे आणि तो त्या राजकीय पक्ष त्याच्या वाटचालीने चालत राहतो आणि आमची धोरणं, आमचे विचार हे आम्हाला पक्के. आणि त्याच्या पुढे मी जाऊन हे पण सुद्धा सांगू इच्छितो की आपण जर बघितलं तर 99% आंबेडकरवादी चळवळ ही वंचित बहुजन आघाडीबरोबर आहे आणि ते बाळासाहेबांच्या विचारांना आणि भूमिकेला मानणारे आहेत. काका आमच्यासोबत होते, काका कधी दूर गेले नव्हते. एक राजकीय विचार वेगळा असू शकतो पण घर एकच.